नमस्कार, मी किशोर बुरघाटे आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा माझ्या My Techno School या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत फेसबुक अकाऊंट कसे तयार करावे, त्याचबरोबर फेसबुक पेज आणि फेसबुक ग्रुप याबद्दल सुद्धा थोडक्यात माहिती घेणार आहोत. फेसबुक अकाऊंट संदर्भात बहुतांश बऱ्याच लोकांना माहिती आहे, परंतु बराच असा वर्ग आहे की जो या गोष्टीपासून अनभिज्ञ आहे. सोबतच यामध्ये वेळोवेळी होणारे बदल हे सुद्धा माहीत असणे गरजेचे आहे. त्याचबरोबर शैक्षणिक दृष्टिकोनातून आपण फेसबुकचा उपयोग कसा करावा हे सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. याआधी आपण जर माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर कृपया माझ्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करा, Like करा आणि नियमित व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्याकरता बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मित्रांनो, अधिक वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपल्याला संगणकाच्या स्क्रीनवरती यायचं आहे. मी आपणास या ठिकाणी प्रामुख्याने सांगू इच्छितो की ही प्रक्रिया आपण मोबाईलवर सुद्धा करू शकता. यानंतर आपल्याला आपल्या मोबाईलमधील किंवा संगणकामधील क्रोम ब्राउझर ओपन करायचं आहे. बघा, मी या ठिकाणी क्रोम ब्राउझर क्लिक करीत आहे. क्रोम ब्राउझर ओपन झाल्यानंतर या ठिकाणी गुगलच्या सर्च बॉक्समध्ये आपल्याला W W W dot Facebook dot com अशा प्रकारे टाईप करायचं आहे. टाईप केल्यानंतर आपल्या लक्षात येईल की फेसबुकची जी वेबसाईट आहे त्या सर्च झालेल्या आहेत आणि या ठिकाणी फेसबुकशी रिलेटेड काही महत्त्वपूर्ण वेबसाईट्स ओपन झालेल्या आहेत, आपण बघू शकता. यामध्ये सर्वात वरच्या बाजूला Facebook log in or sign up अशा प्रकारची साईट दिसेल, त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर फेसबुक साईटचे एक नवीन पेज ओपन झालेले दिसेल. यामध्ये डाव्या बाजूला फेसबुक रिसेंट लॉग इन, म्हणजेच याआधी जर तुम्ही काही अकाउंट क्रिएट केलेले असतील तर त्या ठिकाणी शो होतील. माझं ऑलरेडी एक अकाउंट यावर आहे. नवीन युजर्स, मला आलेल्या कमेंट्स आणि सोबतच शैक्षणिक उपयोग या सर्व गोष्टी विचारात घेता मी या ठिकाणी नवीन अकाउंट आपल्याला क्रिएट करून दाखवत आहे. त्यानंतर उजव्या बाजूला आपल्याला एक बॉक्स दिसेल, यामध्ये ईमेल ॲड्रेस, पासवर्ड आणि लॉग इन अशा प्रकारचे टॅब आहे. आपल्या याआधी जर फेसबुकवर अकाउंट असेल तर आपण या ठिकाणी ईमेल ॲड्रेस आणि पासवर्ड टाकून लॉग इन करू शकता. परंतु आपल्याला नवीन अकाउंट क्रिएट करायचं आहे म्हणून खालच्या बाजूला क्रिएट न्यू अकाउंट हे ग्रीन टॅब आहे, यावर आपण क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर बघा आपल्यासमोर नवीन अकाउंट क्रिएट करण्याकरता अशा प्रकारे एक पेज ओपन झालेला आहे, ज्यामध्ये साइन अप असे लिहिलेलं असून खालच्या बाजूला काही बॉक्स दिलेले आहे, ज्यामध्ये आपल्याला आपली संपूर्ण माहिती फिलअप करायची आहे. बघा, वरच्या बाजूला फर्स्ट नेम आणि सरनेम आपल्याला लिहायचं आहे. मी उदाहरणाकरता माझे नाव या ठिकाणी टाईप करत आहे, किशोर बुरघाटे. यानंतर या बॉक्समध्ये mobile number or email address, म्हणजेच आपल्याला आपला मोबाईल नंबर किंवा ईमेल ॲड्रेस टाकायचा आहे. मी यामध्ये ईमेल ॲड्रेस टाकत आहे. बघा, यानंतर खालच्या बाजूला री-एंटर ईमेल ॲड्रेस अशा प्रकारे पुन्हा एक पर्याय उपलब्ध झालेला आहे. आपल्याला हाच ईमेल ॲड्रेस या ठिकाणी री-एंटर करायचा आहे. मी त्याला कॉपी करून या ठिकाणी पेस्ट करीत आहे. बघा, यानंतर पासवर्ड, आपल्याला फेसबुककरिता एक स्ट्रॉंग पासवर्ड तयार करायचा आहे की ज्यामध्ये स्पेलिंग, नंबर्स आणि स्पेशल कॅरेक्टर असले पाहिजे, की ज्यामुळे तो सहजासहजी हॅक होणार नाही. मी या ठिकाणी पासवर्ड क्रिएट करत आहे.
बघा, आणि यानंतर डेट ऑफ बर्थ, आपली जन्मतारीख आपल्याला लिहायची आहे. त्याकरता या ठिकाणी डेट, मंथ आणि इयर अशा प्रकारचे तीन बॉक्स दिलेले आहे आणि यामध्ये ॲरोच्या माध्यमातून आपल्याला ड्रॉपडाऊन बॉक्समधून आपली तारीख निवडायची आहे. तशाच प्रकारे ॲरोवर क्लिक करून ड्रॉपडाऊनमधून आपल्याला आपला महिना निवडायचा आहे आणि त्यानंतर वर्ष या ठिकाणी आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. तर अशा प्रकारे आपण या ठिकाणावरून वर्ष सिलेक्ट करून घ्यावे. यानंतर खाली जेंडर ऑप्शन आहे, आपण आपले जेंडर सिलेक्ट करावे. अशा प्रकारे माहिती फिलअप केल्यानंतर या ठिकाणी साइन अप हा पर्याय आहे, यावर क्लिक करावे. क्लिक केल्यानंतर बघा या ठिकाणी आपल्याला एक मेसेज आलेला आहे, एंटर सिक्युरिटी कोड, म्हणजेच आपल्याला सिक्स डिजिट नंबरचा एक सिक्युरिटी कोड सेंड झालेला आहे. आपण त्या ठिकाणी आपला मोबाईल नंबर जर टाकला असेल तर आपल्या मोबाईलवर तो सिक्युरिटी कोड येईल आणि आपण जर आपला ईमेल ॲड्रेस टाकला असेल तर तो ईमेल ॲड्रेसवर तो सिक्युरिटी कोड येईल. तर तो आपल्याला या ठिकाणी एंटर करायचा आहे. बघा, त्याकरता मी माझा ईमेल ॲड्रेस ओपन करीत आहे, यामध्ये जीमेल, आणि बघा या मेलमध्ये आपल्याला एक मेल आलेला आहे, तो मेल मी या ठिकाणी ओपन करीत आहे. आणि बघा या मेलमध्ये आपल्याला एक मेल आलेला आहे, तो मेल मी या ठिकाणी ओपन करीत आहे. आणि बघा हाय किशोर अशा प्रकारे या ठिकाणी पासवर्ड क्रिएट करण्याकरता एक सिक्युरिटी कोड आलेला आहे. आपण याला या ठिकाणावरून कॉपी करूया, कंट्रोल सी करून कॉपी करू शकतो किंवा मॅन्युअली या ठिकाणी टाईप करू शकतो आणि या ठिकाणी मी त्याला पेस्ट करीत आहे. बघा अशा प्रकारे हा सिक्युरिटी कोड या ठिकाणी टाकल्यानंतर आपल्याला कंटिन्यू या टॅबला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर यानंतर आपल्यासमोर फेसबुकचा अशा प्रकारे इंटरफेस ओपन होईल की ज्यामध्ये फेसबुकचे आपले अकाउंट जवळपास क्रिएट झालेले असेल. यामध्ये काही प्रायमरी सेटिंग्स आपल्या फक्त बाकी आहेत, त्या आपण कशा कराव्यात त्या संदर्भात आता माहिती घेऊया. या ठिकाणी आपल्याला वरच्या बाजूला दिसत असेल अपलोड अ प्रोफाईल पिक्चर, म्हणजेच या ठिकाणी आपण आपला एखादा पिक्चर अपलोड करू शकतो. आपण तो नंतर प्रोफाईल सेटिंगमधून कशा प्रकारे करावा ते बघणार आहोत. किंवा या ठिकाणाहून जर आपल्याला प्रोफाईल पिक्चर अपलोड करायचा असेल तर ॲड पिक्चर या ऑप्शनमध्ये क्लिक करून आपण मोबाईल गॅलरीमधून आवडीनुसार फोटो सिलेक्ट करू शकता किंवा संगणकामधील फोल्डरमधून सुद्धा आपण फोटो सिलेक्ट करू शकता किंवा टेक अ फोटो यावर क्लिक करून आपण आपला प्रोफाईल पिक्चर या ठिकाणी लगेच काढू शकता आणि अपलोड करू शकता. यानंतर सेकंड पर्याय आहे फाइंड पीपल you know. तुम्हाला या ठिकाणी ज्या व्यक्तींना ॲड करायचं आहे त्या व्यक्तीचे नाव किंवा ईमेल ॲड्रेस जर या ठिकाणी आपण टाईप केला तर आपण सहज त्या व्यक्तीला या ठिकाणावरून सर्च करू शकतो. मी उदाहरणाकरता या ठिकाणी एक नाव टाईप करीत आहे आणि त्या व्यक्तीला या ठिकाणावरून म्हणजेच सर्च ऑप्शनवर क्लिक करून त्या व्यक्तीला सर्च करीत आहे. बघा या ठिकाणी क्लिक केल्यानंतर त्या नावाची व्यक्ती या ठिकाणी आलेले आहेत. त्यापैकी आपण ज्या व्यक्तीला सर्च करत होतो त्या व्यक्तीला आपल्याला या ठिकाणी रिक्वेस्ट पाठवायची आहे किंवा आपल्याला त्या ठिकाणी जे कॉन्टॅक्ट आपल्याकडे सेव्ह आहेत त्यापैकी किंवा काही रिलेटेड फ्रेंड्स या ठिकाणी दाखवले जातील. यापैकी आपण ॲड फ्रेंड यावर क्लिक करून त्या मित्रांना या ठिकाणी ॲड करू शकता.
यावर आपण ॲड फ्रेंड या बटनावर क्लिक केल्यानंतर त्या व्यक्तीला रिक्वेस्ट आपली गेलेली असेल. सी मोर यावर क्लिक करून आणखी फ्रेंड्स आपले या ठिकाणी दिसतील. तर या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितो की आपल्याला जर या फेसबुकचा एज्युकेशनल उपयोग करायचा असेल तर काही शिक्षण क्षेत्रातले अधिकारी असतील, एज्युकेशनल मंत्री असतील तर त्यांना आपण रिक्वेस्ट पाठवू शकतो किंवा त्यांच्या अकाउंटला Like करू शकतो. त्यांच्या अकाउंटला Like केल्यानंतर या ठिकाणी त्यांचे पोस्ट यायला सुरुवात होतील. म्हणजेच आपल्याला चालू ज्या घडामोडी आहेत त्या घडामोडीबद्दल आपल्याला नियमित माहिती मिळत राहील. यानंतर आपण खालचा पर्याय बघूया, get to know your privacy setting. यामध्ये आपण क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर यामध्ये काही सेटिंगचे जे पर्याय आहेत, म्हणजेच आपल्याला आपल्या फेसबुकची सेटिंग हे प्रायव्हेट ठेवायचे आहे, पब्लिक करायचे आहे, अशा प्रकारचे पर्याय उपलब्ध झालेले असतील. त्याकरता नमुन्याकरता आपल्याला या ठिकाणी हे विंडो दाखवलेली आहे. आपण जर पब्लिक केली तर आपल्या सर्व फ्रेंड्स म्हणजेच आपल्या फ्रेंड्सचे जे फ्रेंड असतील त्याला आपल्या पोस्ट दिसतील आणि केवळ आपण जर फ्रेंड्स अशा प्रकारची जर सेटिंग केली तर आपण करीत असलेल्या या ठिकाणी ज्या पोस्ट आहेत त्या केवळ आपण ॲड केलेल्या मित्रांनाच दिसतील किंवा ॲड केलेल्या व्यक्तींनाच दिसतील. आपण या ठिकाणी नेक्स्ट करूया, या ठिकाणी सुद्धा नेक्स्ट करूया. आणि प्रायव्हसी सेटिंग कशा प्रकारे करायची त्याबद्दल यांनी आपल्याला या ठिकाणी माहिती उपलब्ध करून दिलेली आहे. आपण नेक्स्ट करूया आणि यानंतर या ठिकाणी फिनिशवर क्लिक करूया. अशा प्रकारे काही प्रायव्हसी सेटिंग कशा प्रकारे करायची या संदर्भात आपल्याला माहिती दिलेली आहे. त्यानंतर आपल्याला डाव्या बाजूला काही सेटिंग्स दिलेल्या आहेत. यापैकी वरच्या बाजूला ज्या ठिकाणी आपलं नाव असेल त्यावर आपण क्लिक करूया. बघा, क्लिक केल्यानंतर आपले प्रोफाईल या ठिकाणी ओपन झाले आहे. म्हणजेच त्या ठिकाणावरून आपण आपली प्रोफाईल या ठिकाणी ओपन करू शकतो. यामध्ये बऱ्याचशा सेटिंग्स आहेत. यापैकी आपण सर्वप्रथम या बाजूला ॲड फोटो हा पर्याय आहे. या पर्यायाच्या माध्यमातून आपण या ठिकाणी सर्वप्रथम फोटो सिलेक्ट करून घेऊया. त्याकरता यावर मी क्लिक करत आहे. ॲड फोटो यावर क्लिक केल्यानंतर बघा या ठिकाणी आपल्याला दोन पर्याय उपलब्ध झालेले आहेत, एक अपलोड फोटो आणि एक ॲड फ्रेम. तर आपण अपलोड फोटो या पर्यायावर क्लिक करूया आणि आपला फोटो ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणावर आपण त्याला सिलेक्ट करूया. त्याकरिता मी बघा डाउनलोड ऑप्शनमध्ये जात आहे आणि माझा फोटो ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणावर मी त्याला सिलेक्ट करते. बघा या ठिकाणी माझा फोटो आहे, मी त्याला ओपन केलेला आहे आणि हा फोटो या ठिकाणी अपलोड व्हायला सुरुवात झालेली आहे. तर अशा प्रकारे या ठिकाणी हा फोटो आलेला आहे. वरच्या बाजूला ॲड डिस्क्रिप्शन अशा प्रकारचा एक पर्याय आहे. यावर आपल्याला काही डिस्क्रिप्शन जर लिहायचं असेल तर आपण लिहू शकता. फॉर एक्झाम्पल मी या ठिकाणी असिस्टंट टीचर अशा प्रकारे टाईप करत आहे आणि याला सेव्ह करीत आहे. बघा, सेव्ह केल्यानंतर आपल्या लक्षात आलं असेल की आपला फोटो या ठिकाणी आलेला आहे आणि वरच्या बाजूला सुद्धा या ठिकाणी आपला प्रोफाईल पिक्चर सेट झालेला आहे. तर अशा प्रकारे आपण आपला प्रोफाईल पिक्चर सेट करू शकता. त्यानंतर एडिट प्रोफाईल यावर क्लिक करून आपल्याला प्रोफाईलमधली काही माहिती जर एडिट करायची असेल तर ते आपण एडिट करू शकता. त्याकरता यावर आपण क्लिक करूया. एडिट प्रोफाईल म्हणजेच यामधून आपण आपला फोटो चेंज करू शकता. मागच्या बाजूला जो कव्हर फोटो आहे तो चेंज करू शकता. या ठिकाणी आपल्याला एडिट बायो म्हणजेच आपल्याला आपल्या फेसबुक अकाउंटशी रिलेटेड काही मॅटर या ठिकाणी टाईप करायचं असेल तर आपण ते टाईप करू शकता किंवा आपल्या स्वतःशी रिलेटेड काही वाक्य तुम्हाला टाकायचे असतील तर ते तुम्ही टाकू शकता. बघा, मी या ठिकाणी I am a यूट्यूब व्हिडिओ क्रिएटर अशा प्रकारे एक बायो मी या ठिकाणी टाकलेला आहे आणि याला सेव्ह करीत आहे. त्याला मी या ठिकाणाहून कट करीत आहे. हा जो मागील ब्लॅक बॅकग्राऊंडचा भाग आहे, आपल्याला या ठिकाणी जर पिक्चर लावायचं असेल तर आपण ॲड कव्हर फोटो यावर क्लिक करूया. या ठिकाणी आपल्याला काही अपलोड फोटो, आपल्याकडे काही फोटो जर असतील तर ते आपण या ठिकाणी सिलेक्ट करू शकता. फॉर एक्झाम्पल मी या ठिकाणी हा फोटो सिलेक्ट करीत आहे आणि याला या ठिकाणी ओपन करीत आहे, म्हणजेच सेट करीत आहे. ॲड कव्हर फोटो यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बरेचसे पर्याय आपल्याला उपलब्ध झालेले दिसतील. यापैकी select photo, select artwork, create a collage. या ठिकाणी आपण चेक करूया की काही फोटो आपल्याला या ठिकाणावरून मिळतील. बघा, खूप सुंदर फोटो या ठिकाणी सुद्धा आहेत. मी उदाहरणाकरता या ठिकाणावरून हा फोटो सिलेक्ट करीत आहे. बघा, या ठिकाणी आपण सिलेक्ट केलेला फोटो अप्लाय झालेला आहे, आपल्याला मागच्या बाजूला दिसत असेल. यानंतर आपल्याला काही चेंजेस करायचे असतील तर आपण सेव्ह चेंज या ऑप्शनवर क्लिक करून चेंजेस करू शकता. खालच्या बाजूला सी ऑल फ्रेंड सजेशन, आपल्याशी रिलेटेड काही मित्रांची नावे या ठिकाणी आलेली आहेत, त्यावरून आपण त्यांना ॲड फ्रेंड यावर क्लिक करून ॲड फ्रेंड करू शकता. या ठिकाणी जर आपण ॲड फ्रेंड केले तर रिक्वेस्ट सेंड झालेली आहे. बघा, त्या व्यक्तीला रिक्वेस्ट गेलेली असेल. तर अशा प्रकारे आपण ओळखीच्या व्यक्तींना या ठिकाणावरून रिक्वेस्ट सेंड करू शकता किंवा त्यांना ॲड करू शकता. या बाजूला खालच्या ठिकाणी आपण पोस्ट कशा प्रकारे क्रिएट करायची या संदर्भात माहिती दिलेली आहे. बघा, क्रिएट पोस्ट, त्यानंतर फोटो व्हिडिओ, लाईव्ह व्हिडिओ आणि लाईफ इव्हेंट्स. बघा, या ठिकाणी लाईफ इव्हेंट्स आहेत, म्हणजेच यावर क्लिक करून मी तुम्हाला सांगतो. यामध्ये आपल्या जीवनातील काही महत्त्वपूर्ण घडामोडी असतात, सर्व्हिस संदर्भात, एज्युकेशन संदर्भात, रिलेशन किंवा काही बरेचसे पर्याय या ठिकाणी उपलब्ध आहे. काही मेमोरेबल अशा मुमेंट्स असतात की जे आपल्याला इतरांना शेअर करायला आवडतात, तर ते आपण या ठिकाणावरून सिलेक्ट करून त्या शेअर करू शकता. थोडक्यात सांगायचं झालं तर फेसबुकमध्ये हे जे पर्याय उपलब्ध झालेले आहेत हे सर्व पर्याय आपल्याला शेअरिंग पर्याय आहेत. यामधून आपण आपल्या संदर्भातली काही माहिती इतरांना शेअर करू शकतो. इतरांनी शेअर केलेल्या माहितीला आपण Like, कमेंट्स करू शकतो. त्याचबरोबर लाईव्ह व्हिडिओ हा एक अशा प्रकारचा पर्याय आहे, यावर क्लिक करून आपण एखाद्या विषयाची माहिती जर आपल्याला फेसबुक वापरकर्त्यांना द्यायची असेल तर आपण या ठिकाणावरून लाईव्ह व्हिडिओ शेअर करू शकतो. त्यानंतर फोटो व्हिडिओ या पर्यायामधून आपल्याला काही फोटोज किंवा व्हिडिओ शेअर करायचे असतील तर ते सिलेक्ट करायचे आणि ओपन ऑप्शनवर क्लिक करून बघा ते फोटो या ठिकाणी आलेला असेल आणि त्या संदर्भात काही माहिती जर आपल्याला द्यायची असेल तर ते वरच्या बाजूला say something about this photo या संदर्भात किंवा व्हिडिओ संदर्भात जर काही माहिती लिहायची असेल तर ते या ठिकाणी आपण लिहू शकता. फॉर एक्झाम्पल हॅलो टीचर्स, आणि खालच्या बाजूला पोस्ट हा पर्याय असेल, या पोस्टवर क्लिक करून ती माहिती आपण पोस्ट करू शकता. तर अशा प्रकारे आपण माहिती ही इतरांना पोस्ट करू शकता. सेम याच प्रकारे आपण व्हिडिओ शेअर करू शकता किंवा पोस्ट करू शकता. त्यानंतर क्रिएट पोस्ट हा पर्याय आहे, यावर क्लिक करूया. यावर क्लिक केल्यानंतर आपण या ठिकाणी आपल्याला सर्वांना काही मेसेज द्यायचा असेल किंवा काही महत्त्वपूर्ण माहिती इतरांना द्यायची असेल तर ते आपण देऊ शकता. बघा, मी या ठिकाणी गुड मॉर्निंग अशा प्रकारे टाईप करत आहे आणि ही माहितीसुद्धा खालच्या बाजूला पोस्ट या बटनावर क्लिक करून पोस्ट करत आहे. पोस्ट केल्याबरोबर आपल्या लक्षात येईल की संपूर्ण माहिती ही जी आपली पोस्ट आहे ही सर्वांना गेलेली आहे. व्यक्ती पोस्ट बघतील, याला Like करतील, त्यावर कमेंट्स करतील किंवा आपली जी पोस्ट आहे ती शेअर करतील. लाईकवर क्लिक केल्यानंतर आपल्या या फोटोला एक Like मिळालेला आहे. कमेंट्सवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी कमेंट्स आपण टाईप करू शकता, ओके, आणि त्याला सेंड करू शकता. बघा मी कमेंट्स केलेले आहे, एक कमेंट्स या ठिकाणी आपल्याला दाखवित आहे. यानंतर शेअर, शेअर ऑप्शनवर क्लिक करून आपण हा फोटो, हा व्हिडिओ किंवा या ठिकाणी असलेली माहिती शेअर नाव फ्रेंड्स किंवा फ्रेंड्सच्या टाईमलाईनवर सुद्धा पाठवू शकता. तर अशा प्रकारे काही प्रायमरी माहिती आहे मी तुम्हाला या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करीत आहे. नवीन फेसबुक वापरकर्ते असतील त्यांना या गोष्टीचा नक्की फायदा होईल. त्यानंतर डाव्या बाजूला या ठिकाणी आपण कोणत्या सिटीमध्ये राहता ती सिटी या ठिकाणी टाईप करून आपण लिहू शकता किंवा सर्च करू शकता. बघा या ठिकाणी दर्यापूर टाकल्याबरोबर दर्यापूर सिटी आलेली आहे आणि या ठिकाणी सेव्ह ऑप्शनवर क्लिक करून आपण सेव्ह करू शकता. म्हणजे आपण कोणत्या ठिकाणी राहता हे या ठिकाणावरून आपल्याला सांगता येईल. त्यानंतर इंट्रो आपण लिहिलेला आहे आधीच, फोटो आपण शेअर केलेला आहे. अशा प्रकारे काही महत्त्वपूर्ण ज्या बाबी आहेत मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. आतापर्यंत आपण जी बघितलेली माहिती आहे ती प्रोफाईलमधली होती. यानंतर आपण होममध्ये जाऊया. होममध्ये गेल्यानंतर डाव्या बाजूला काही पर्याय आपल्याला उपलब्ध दिसतील. त्यामध्ये काही मेसेंजर, वॉच, welcome, Covid एकोणीस किंवा या संदर्भात काही इव्हेंट्स, पेज वगैरे आहे तर त्या संपूर्ण माहिती या ठिकाणी दिसतील. तर यापैकी आपल्याला काही महत्त्वपूर्ण गोष्टी आपण जाणून घेऊया. यामध्ये ग्रुप, ग्रुप यावर क्लिक करून आपल्याला काही महत्त्वपूर्ण गोष्टीशी रिलेटेड जर ग्रुप क्रिएट करायचा असेल तर या बाजूला क्रिएट ग्रुप आहे, यावर आपण क्लिक करावे. क्लिक करून आपण या ठिकाणी काही एज्युकेशनल ग्रुप क्रिएट करू शकता. म्हणजे शैक्षणिक बाबीशी निगडीत की ज्या ग्रुपवर आपण एज्युकेशनल माहिती ही इतरांना देऊ शकतो. शैक्षणिक दृष्टिकोनातून आपल्याला जर याचा उपयोग करायचा असेल तर आपण अतिशय सुंदर असा उपयोग करू शकतो. या ठिकाणी आपण आपल्या ग्रुपचं नाव टाकू शकतो, एज्युकेशन अशा प्रकारे नाव टाईप करून आपला ईमेल ॲड्रेस या ठिकाणी टाईप करावा. यानंतर सिलेक्ट प्रायव्हसी, आपल्याला तो ग्रुप पब्लिक करायचा आहे की प्रायव्हेट करायचा आहे, आपण त्याला पब्लिक करूया. पिन टू शॉर्टकट, म्हणजे पिन टू शॉर्टकट केल्यानंतर तो आपल्याला आपल्या प्रोफाईलच्या जवळ दिसेल. हे प्रायमरी माहिती टाकल्यानंतर आपण ग्रुप या ठिकाणी क्रिएट करू शकता. क्रिएट ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आपल्याला लक्षात येईल की आपला ग्रुप या ठिकाणी तयार झालेला असेल. आपण त्या ग्रुपच्या माध्यमातून काही महत्त्वपूर्ण गोष्टी इतरांना शेअर करू शकता. बघा या ठिकाणी आपला ग्रुप ओपन झालेला आहे. आपण या ग्रुपचा ज्या प्रकारे आपण प्रोफाईल पिक्चर चेंज केला होता त्या प्रकारे आपण या ठिकाणी फोटो अपलोड करून प्रोफाईल पिक्चर चेंज करू शकता. आपल्याला काही त्या ग्रुपमध्ये काही गोष्टी टाईप करायच्या असतील त्या ठिकाणी टाईप करून त्या आपण इतरांना शेअर करू शकता. शेअर करण्याची प्रक्रिया ज्या प्रकारे आपण फेसबुकचा उपयोग करतो त्याच प्रकारे या आपल्या ग्रुपचा सुद्धा आपण उपयोग करू शकतो. यामध्ये काही ऑप्शन्स आहेत, त्या ऑप्शनचा उपयोग आपण करावा. आपल्या ग्रुपचे नाव या ठिकाणी आलेले आहे, बघा आपल्याला दिसत असेल एज्युकेशन, आणि या ठिकाणी आपण हवी ती माहिती इतरांना शेअर करू शकतो. यानंतर आपण बॅक जाऊया. बघा वरच्या बाजूला काही पर्याय आहेत, याची थोडक्यात माहिती आपण जाणून घेऊया. बघा हे आपली प्रोफाईल, त्यानंतर होम, होमवरून आपण सगळं सर्व काही माहिती इतरांना शेअर करू शकतो. त्यानंतर फाइंड फ्रेंड्स यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला कुठल्या फ्रेंडला ॲड करायचं आहे, काही अधिकारी असतील, शिक्षण क्षेत्राशी रिलेटेड काही व्यक्ती असतील त्यांना आपण जॉईन करू शकतो. त्यानंतर क्रिएट, क्रिएट हा या पर्यायाच्या माध्यमातून आपण पेज क्रिएट करू शकतो, ग्रुप क्रिएट करू शकतो, इव्हेंट क्रिएट करू शकतो. अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत की ज्या आपण या ठिकाणी क्रिएट करू शकतो. तर आपण ग्रुप संदर्भात माहिती बघितली, आपण पेज संदर्भात माहिती बघूया. पेज या ऑप्शनवर क्लिक करून आपल्याला काही पेज जर क्रिएट करायचं असेल तर पेज आपण या ठिकाणी क्रिएट करू शकता. आपला काही बिझनेस असेल तर बिझनेसशी रिलेटेड आपण पेज या ठिकाणी क्लिक करून क्रिएट करू शकता. किंवा कम्युनिटी ऑर पब्लिक फिगर म्हणजेच आपल्याला काही वेगवेगळ्या प्रकारचे पब्लिक युजेस असतील तर आपण या ठिकाणी क्लिक करून तो ग्रुप क्रिएट करू शकता. यानंतर वरच्या बाजूला friend request, आपण यावर क्लिक करून सुद्धा रिक्वेस्ट पाठवू शकता. त्यानंतर मेसेज, यावर क्लिक करून मेसेज पाठवू शकता. नोटिफिकेशन, आपल्याला आलेले नोटिफिकेशन या ठिकाणाहून चेक करू शकता. ॲड अकाउंट म्हणजेच आपण एकापेक्षा अधिक अकाउंट या ठिकाणी ॲड करू शकता. ज्या प्रकारे माझं पहिलं अकाउंट या ठिकाणी होतं, मी दुसरं अकाउंट या ठिकाणी ॲड केलेलं आहे. त्यानंतर काही आपल्याला मदत लागली तर आपण या ठिकाणावरून कुठल्याही संदर्भात जर आपल्याला मदत लागली तर या ठिकाणी आपण टाईप करून ते सर्च करू शकतो. आणि सर्वात शेवटचा पर्याय म्हणजेच या ॲरोवर क्लिक करून आपण ग्रुप मॅनेज करू शकतो. सेटिंगमध्ये क्लिक करून काही सेटिंग्स चेंज करायचे असतील तर त्या सेटिंग्स चेंज करू शकतो. आणि शेवटी आपण लॉगआउट या बटनावर क्लिक करून लॉगआउट होऊ शकतो. तर या ठिकाणी मित्रांनो मी आता लॉगआउट होणार आहे. बघा लॉगआउट लॉगआउट केल्यानंतर आपलं फेसबुक अकाऊंट या ठिकाणी बंद होईल आणि आपल्याला पुन्हा ओपन करण्याकरता ते लॉग इन करावं लागेल. तर अशा प्रकारे आज आपण फेसबुक संदर्भात संपूर्ण माहिती या ठिकाणी बघितलेली आहे आणि इतर संपूर्ण महत्त्वपूर्ण सेटिंग्स आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितले आहे. या संदर्भात आपल्या काही अडचणी असतील तर मला कमेंट्स करा, मी आपल्या समस्या सोडवण्याचा पूर्ण प्रयत्न करेल. पुन्हा भेटूया एक महत्त्वपूर्ण विषय घेऊन. तोपर्यंत सर्वांना माझा नमस्कार.